नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत अगदी घरच्या घरी आणि अगदी युनिक आयडिया आहे. तर ताटावरचा रुमाल, तर तो कसा बनवायचा आणि अगदी बाटलीचं टोपण आणि घरच्या घरी अगदी झिरो बजेटमध्ये तुम्ही कसं बनवू शकाल, तर याची एक आयडिया आणलेली आहे. तर आणि तेही फुलामध्ये, तर तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला तर मी दाखवते. तर ह्या अशा पद्धतीनं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीनं तयार झालेलं आहे हे. का तर इथं थोडंसं लाईट्समुळं कलर 2 ते 3 वेळा याच्यामध्ये चेंजेस होत आहेत. हा जरा डार्क कलर आहे, असा आहे कलर, तर पाहू शकताय. आणि ही आहे उलटी बाजू. थोडंसं ह्याला तुम्हाला आता असं पकडल्यावर लक्षात येईल बघा, ह्याला थोडंसं असं पोट आहे. तर का आहे का तर आपण ताटावरती आरतीचं ताट वगैरे सगळं आपल्या ह्याच्यामध्ये असतं, साहित्य असतं आरतीच्या ताटामध्ये. तर हे ज्यावेळेला असं झाकलं जाते तर इथं तुम्हाला दिसेल थोडंसं इथं आपलं साहित्य आहे ते ह्या साईडला लागलं जातं आणि हा रुमाल घाण होण्याची शक्यता जास्त असते. तर हे ह्याच्यापासून हे बचाव करतं, हे थोडंसं असं हे होतं आणि ताटावरती अशा अंतराळी अगदी छान असं बसतं. हे बसल्यानंतर हे असं दिसणार आहे, थोडंसं गोलाकारमध्ये दिसणार आहे. तर अगदी हे असं ताटावरती असं एकदम पडदिशी असं बसत नाही आहे की आपण जे काय आता हळदी कुंकू वगैरे काही आरती असतात काही असतं तर ते लागता कामा नये. हे ह्याच्यापासून एक हे आहे मेन उद्दिष्ट आहे. तर ह्या अशा पद्धतीनं तुम्ही बनवू शकता किंवा तुम्ही कुठंही कार्यक्रमाला वगैरे काहीतरी हळदी कुंकवाच्या किंवा कशावरून जरी ताटावरून जर काही साहित्य न्यायचं असेल तरीसुद्धा हे दिसायला अगदी छान आणि सुरेख असं दिसतं. तर पाहू शकताय. तर तुम्ही अशा पद्धतीने आणि अगदी घरच्या घरी हे ब्लाउज पीस आहेत आणि बाटलीचं टोपण आहे, पुढं बटन आहे. तर अगदी कमी खर्चामध्ये झिरो बजेटमध्ये म्हटलं असं तर चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही रुमाल बनवू शकता. तर पाहू शकता किती छान आहे. थोडंसं असं हे करून तुम्हाला दिसेल. आणि मेन म्हणजे तुम्ही दोन्ही साईडने यूज करू शकता. जर तुम्हाला जर असं असेल तर असं सुद्धा तुम्ही करू शकता. हे असं थोडंसं हे केलं की थोडासा असं वरती हा फुगीर भाग वरती होतो, ह्या साईडनं सुद्धा तुम्ही यूज करू शकता किंवा तुम्ही ह्या साईडने यूज करू शकता. तर दोन्ही साईडनं तुम्हाला जसा हवा आहे तसा तुम्ही इथं यूज करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा रुमाल कसा वाटला, काय वाटला. तर नवीन नवीन असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाऊ तुमच्यासाठी. तर प्लीज प्लीज चॅनलला सपोर्ट करा. तर चला मशीनवरती जाऊया आपण आणि हा रुमाल कसा बनवायचा, काय बनवायचा तर हे इथं आपण बघणार आहोत. आणि अगदी छान असं युनिक आयडिया तुम्हाला जेवढ्या पाहिजेत तेवढ्या पाकळ्या पसरून तुम्ही इथं बनवू शकता आणि अगदी सोप्या पद्धतीनं. तर चला मशीनवर आपण जाऊया. कसं कटिंग आणि स्टिचिंग आहे ते दोन्हीही आपण इथं बघणार आहोत. तर चला, तर आपण इथं काय करायचं आहे, आपल्याला जे आवडतं ते आपण घरामध्ये ब्लाउज पीस असतात किंवा काही कपडा असतात, तर त्याच्यापासून जर तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्ही इथं बनवू शकता. तर इथं मी घरी ब्लाउज पीस आहेत ते घेतलेले आहेत, दोन कलर मॅचिंग घेतलेलं आहे आणि हे 9.5 इंच रुंद अशा ह्याच्यामध्ये गोल सर्कलमध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता 9.5 इंचाची रुंदी आहे ह्याची. तर दोन्ही सर्कल एकाच साईजमध्ये घ्यायचे आहेत, 9.5 9.5चेच. आणि त्याला मी इथं काय केलेलं आहे, हे ब्लाउज पीस आहेत ते थोडेसे हलके राहतात आणि हे कसं यूज करायचे मापाचे पण राहत नाहीत, परंतु दिसायला छान दिसतात, म्हणून ह्याला मी काय केलेलं आहे, कॅनव्हास लावून घेतलेला आहे. आणि कॅनव्हास लावून काय केलेलं आहे, दोन कलरचे सेमच 8-8 पीस घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथं हे एका कलरचे 8 पीस आणि ह्या कलरचे 8 पीस असे 16 पीस टोटली तयार करून घ्यायचे आहेत. आणि एका एका पीसामध्ये होऊन जातं, म्हणजे लाल कलरचा एक पीस आणि पिवळ्या कलरचा एक पीस. तर ह्याच्यावरती डिझाईन असते तर ते डिझाईन काय करायचं, मॅनेज करायचे आहे. तर आपण डिझाईन उलटी पुलटी करायची नाही. जर पिवळ्या कलरला डिझाईन असेल आणि लाल कलरला डिझाईन असेल तर डिझाईनला डिझाईनच सेम, हुबीला हुबीच मॅच करायची, वाकडी तिकडे करायची नाही. जर प्लेन असेल तर तुमचा काही विषयच नाही आहे. जर नसेल डिझाईन असेल तर डिझाईन शक्यतो करून मॅच करा, का तर क्वालिटी आणि अगदी व्यवस्थित ज्याच्यामध्ये एक काय म्हणतात एकसुरीपणा कामामध्ये असतो त्यावेळेला दिसायला ते काम छान आणि सुंदर दिसतं. का तर ह्याच्यामध्ये आपण पाकळ्या बनवणार आहोत, तर आपण काय करायचं, डिझाईन मॅच करायचे आहे. तर माझं दोन्ही ह्याच्यावरती डिझाईन आहे उभ्या उभ्यामध्ये, तर मी दोन्ही डिझाईन मॅच करून इथं गोल सर्कल पूर्णपणे शिवून घ्यायचं आहे. तर या अशा पद्धतीने इथं सर्कल शिवून घेतलेला आहे. आणि मी तर तुम्हाला दोनच तयार करून दाखवत आहे, बाकीचे आहे त्याच्यामध्ये जास्त वेळ लागेल, तर मी हा नंतर ना मी पुन्हा पूर्ण कंप्लीट करून घेणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, बिना स्किप करता पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं काय करायचं आहे आणि कसं करायचं आहे. तर आता इथं दोन कलर आहेत, तर आपल्याला काय करायचं आहे, जो कलर आपल्याला वरती ठेवायचा आहे त्या कलरलाच कट मारायचा आहे. नाहीतर काय होईल, तुम्ही दुसऱ्या कुठल्या तर कलरला कट मारशील आणि काय होईल, ते डिझाईन व्यवस्थित बनणार नाही. तर काय करायचं आहे, एका सर्कलला ज्या कलरला कट मारलेला आहे त्याच कलरला सगळ्या सर्कलना कट मारायचा आहे, ना की वेगळ्या वेगळ्या कलरला मारायचा नाहीये. हे काळजी घ्या, नाहीतर कसं होईल, तुमचा तो पूर्णपणे पीस खराब होऊन जाईल. तर असा बरोबरमध्ये सर्कलला कट करायचा आहे आणि त्याच्यातून हा सगळा आहे तो कपडा आपण फोल्ड करायचा आहे. तर इथं तुमच्याकडं जर कपड्याची जर क्वालिटी जर चांगली असेल तर तुम्ही कॅनव्हास स्किप केला तरीसुद्धा चालेल, किंवा ह्याच्याऐवजी तुम्ही शॉपिंगची बॅगसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. परंतु शॉपिंगची बॅग काय होईल, एकच लेअर होईल, जर 3 लेअर होतील तर त्याच्यापेक्षा कॅनव्हासच बेटर राहील, का तर अगदी त्याला व्यवस्थित कठीणपणा पण येईल. तर या अशा पद्धतीनं तुम्ही इथं गोल सर्कल आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि परत ह्याला इस्त्री करायचं आहे. कॅनव्हास पेपर असल्यामुळे ह्याला एक कुस्कर लागत दिसत आहे, परंतु इस्त्री केले की व्यवस्थित होऊन जातं. तर अशा पद्धतीनं आता मी हा एक काय तयार करून दाखवलेला आहे. तर आता मी तुम्हाला दुसराही सर्कल करून दाखवते, तुमच्या जर लक्षात नाही आलं तर नीट पहा.
तर ह्याचीही बघा ही उभी डिझाईन आहे, तर रेड कलरची आहे, तर ती पण उभी डिझाईनच अशी ठेवायची आहे आणि ह्यालाही सेमच पद्धतीनं शिवायचं आहे. आणि एका सर्कलला आपण जेवढी शिलाईला मार्जिन घेतलेली आहे तेवढी सगळ्या सर्कलला शिलाई मार्जिन घ्यायची आहे, का तर ज्यावेळेला आपण ते जॉईंट करणार आहोत त्यामध्ये काय होईल, कमी जास्त होईल आणि सर्कल आपला व्यवस्थित बनणार नाही. तर ह्याच्यामध्ये एकच काळजी घ्यायची आहे की फक्त सर्कलला जी शिलाई मारणार आहेत आणि जेवढं आपण शिलाई मार्जिन एका पहिल्या ह्याला सुरुवातीला पकडलेलं आहे तेवढं शेवटपर्यंत पकडायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे कंप्लीट करायचं आणि ह्यालाही काय करायचं आहे सेमच. आता इथं चेक करायचं की कुठला कलर आहे, तर मी मगाशी पिवळा कलरला कट मारलेला आहे, तर इथं आपण चेक करायचं की पिवळा कलर कुठल्या साईडला आहे आणि तिथं असं आपण सेंटरला कट मारायचा आहे आणि कट मारून काय करायचं आहे ते उलटं करून घ्यायचं आहे त्या होलामधून. आणि हे तुम्ही म्हणशील की होलामधून कट केलेलं आहे ते कुठं जाईल, तर आपण काय करणार आहोत पुढं, म्हणून तेवढ्यासाठी सांगते पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ते होल आहे ते कुठं झाकलं जाईल, कशा पद्धतीने झाकलं जाईल आणि अगदी कुठंही शिलाई दिसणार नाही आहे, बिना शिलाई दिसता अगदी सुपेरियर असं काम होणार आहे. उलटं केलं तरीसुद्धा सरळ दिसणार आहे आणि सरळ असले तरी सुद्धा सरळ दिसणार आहे. तर हे अशा पद्धतीने इथं आपण डिझाईन मॅच करून आपण हे असे सर्कल सगळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि सगळे सर्कल तयार करून झाले की त्याला काय करायचे आहे, आपण इस्त्री करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता इस्त्री करून घेतल्यानंतर कसं व्यवस्थित सर्कल तयार झालेलं आहे. आणि जे आपलं होल आहे ते पिवळ्या कलरलाच मी सगळं होलं केलेले आहेत, लाल कलरला होलं केलेली नाही आहेत. तर आता आपण इथं काय करायचं आहे, त्याचा आपण जो राऊंड आहे त्याचा सर्कलचा मध्ये सेंटर करायचा आहे, मध्ये सेंटर करायचा आहे आणि आपल्याला जेवढ्यामध्ये पाकळ्या करायच्या आहेत तर तेवढ्या ह्याचं त्याबरोबर तुम्हाला दिसत असेल की लाईनपर्यंत आपली पाकळी तयार होणार आहे ह्या लाईनपर्यंत, तर त्या लाईनपर्यंतच हा दुसराही भाग जुळवायचा आहे, म्हणजे तेवढी वरची पाकळी तयार होणार आहे. तर तुम्हाला मोठी पाहिजे असेल तर अजून तुम्ही वरती सरकू शकता किंवा लहान पाहिजे असेल तर अजून जरासं खाली सरकू शकता. म्हणजे थोडंसं घडी घालताना लहान पाहिजे असेल त्यावेळेला घडी बारीक घालायची आहे आणि ज्यावेळेला आतली पाकळी मोठी पाहिजे त्यावेळेला घडी आतली मोठी घालायची आहे. तर ह्या अशा पद्धतीनं आपल्याला काय करायचं, प्रेस करून घ्यायचं आहे. थोडंसं प्रेस केल्यानंतर काय होईल, काम करताना व्यवस्थित होईल आणि व्यवस्थित अगदी करेक्ट हे शिवलं जाईल, नाहीतर कसं होईल सर्कल आपले चुकले जातील. तर या अशा पद्धतीने करायचे आहे. तर आता मी इथं काय करणार आहे, पिवळा कलर वरती करणार आहे. आता आपला झालेला आहे लाल कलर वरती, परंतु लाल कलर आपल्याला वरती करायचा नाही आहे. का करायचा नाही तेही पुढं सांगतो तुम्हाला. तर आता हे लाल कलर आहे तर आपण काय करायचं आहे, तुम्हाला इथं दिसत असेल तर इथं आपली मध्ये आहे सेंटर आहे आणि ही अशी घडी घालायची आहे आणि हा पिवळा कलर आहे तो वरती करायचा. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की पिवळा कलर मध्ये केल्यामुळं काय झालं की वरती केल्यामुळं त्याचं जे आपण कटिंग केलेलं सर्कल आहे ते ह्याच्यामध्ये झाकून गेलेले आहे आणि पूर्णपणे शिलाई कुठंही दिसत नाही. अशा पद्धतीने हे कंप्लीट झालेलं आहे.
तर तुम्ही अशा पद्धतीनं हे बनवू शकता आणि अगदी छान पद्धतीनं बनतं हे. आणि तुम्हाला इथं दाखवते, इथं 6 इंच रुंदी ठेवलेली आहे, 9.5 इंचाचा सर्कल आहे शिलाई मार्जिन सहित. आणि आत्ता मात्र तयार आहे ते 6.5 इंचाचा जे आहे, तर त्या हिशोबाने सगळ्यांना फोल्ड करून असं इस्त्रीनं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला शिलाई करताना अगदी सोपं जाईल. तर अशा पद्धतीने मी इथं हे सगळ्यांना आता व्यवस्थित एका ह्याच्यामध्ये फोल्ड करून इस्त्री करून घेतलेली आहे. तर आता इथं शिवायचं कसं इथं तुम्हाला दाखवते. थोडंसं इस्त्रीनं काम केलं की फिनिशिंग ही खूप छान येतं आणि शिवायलाही एक सुत्रीपणा येतो ह्याच्यामध्ये कामामध्ये. तर आपले जे होलं आहे ते तर तुम्हाला दिसत असेल, ही मध्ये येतात. आता हे काय करायचं आहे, बिलकुल आपण जिथे इस्त्री केलेले आहेत ते पॉईंट असे जुळवायचे आहेत आणि साईडनं सर्कलसुद्धा तुम्ही जुळवला असाल तरीसुद्धा चालेल. सर्कल जुळवला की बरोबर तुमचे पॉईंट जे आहेत इस्त्री केलेले ते बरोबर पॉईंटवर पॉईंट येईल. आणि जिथं जी घडी फोल्ड केलेली आहे आपण इस्त्रीनं तर त्याच ठिकाणी आपण इथं शिलाई मारून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथं पाहू शकताय बरोबर आणि पॉईंट टू पॉईंट बरोबर सर्कल जुळवायचे आहेत. जर सर्कल जुळले नाही तर याचा अर्थ असा आहे की तुमचं ज्यावेळेला तुम्ही शिलाई केली सर्कलची आणि सरळ असताना उलटी करायला तर त्यावेळेला सर्कल तुमचा चुकलेला आहे. तर तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बिलकुल बरोबर कॉर्नर टू कॉर्नर जुळवायचे आहेत आणि बाहेरच्या बाजूचे कॉर्नर अगदी जुळलेच पाहिजेत. आतला एखादा थोडासा एक दोरी दोन दोरी कमी पडला तरीसुद्धा चालेल, परंतु बाहेरच्या साईडचा सर्कल हा व्यवस्थित जुळला पाहिजे, का तर त्याशिवाय फिनिशिंग येणार नाही आणि पाकळी दिसणार नाही. तर या अशा पद्धतीने इथं आपण काय करायचं आहे, जिथं इस्त्री केली होती त्या जागेलाच आपण बरोबर इथं शिलाई मारून घ्यायची. तुम्ही पाहू शकता हे दोन्ही सर्कल माझे बरोबर अगदी जुळत आहेत. तर ह्या अशा पद्धतीने हे जुळवायचे आहेत. तर इथं जसं बाहेरची बाजू आहे ती बरोबर सेंटर टू सेंटर जुळते बघा, अशी जुळवायची आहे. आतल्या साईडला थोडंसं नकळत तुमचं राहत असेल तर उसवत बसू नका, आतल्या साईडला सोडून द्या, तर ते बटन लावणार आहे तिथं ते झाकून जाईल. तर या अशा पद्धतीने हे इथं सेंटर जुळवायचे आहे. तुम्ही इथं पाहू शकता, मी तुम्हाला दाखवत आहे सेंटर इथं जुळवून. तर अगदी सेंटर व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे आणि इथं शिवून घ्यायचं आहे. तर ह्या अशा पद्धतीने आपण सगळे सर्कल आहेत ते असे हळूहळू एक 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 जोडून घ्यायचं आहे. आणि जोडताना पिवळा भाग वरती आपण करायचा आहे, तर पिवळाच भाग वरती करायचा आहे, ना की लाल करायचा आहे, नाहीतर काय होईल डिझाईन पुढे जाऊन चुकेल. तर या अशा पद्धतीने पिवळ्याच भागाचं वरती करून इथं आपण सगळे सर्कल जोडायचे आहेत. आणि जोडताना अगदी व्यवस्थित काळजी घेऊन व्यवस्थित जोडा सगळे सर्कल, का तर आपले व्यवस्थित पॉईंट निघाले पाहिजेत. आणि अशा पद्धतीने तुम्ही रुमाल बनवू शकता आणि पुढे जाऊन तुमच्या लक्षात येईल की किती रुमाल छान बनत आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने बनत आहे आणि घरच्या घरी घरच्या ह्याच्यामध्ये आणि तुम्ही दोन्ही साईडनं यूज करू शकता. तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये डेकोरेशन पाहिजे असेल तर तुम्ही मण्यांची लेस वगैरे काहीही तुम्ही लावू शकता आणि अगदी घरच्या घरी होऊ शकतं. दोन कलरचा कपडा असला की ह्याच्यामध्ये खूप छान दिसायला सुंदर असं दिसतं. तुम्हाला पाहिजे असलं तर वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, परंतु शक्यतो दोन कलरमध्ये हा ताटावरचा रुमाल आहे तो दिसायला खूप छान सुंदर दिसेल.
तर अशा प्रकारे माझं इथं सगळं हे जोडून झालेलं आहे. तर आता आता शेवट माझा जोडायचा आहे तो तुम्हाला इथं दाखवते. तर हे टोटली 8 आपल्या पाकळ्या तयार झाल्या होत्या. आपलं 16 पीस घेतले होते, 16 पीसचे 8 झालेले आहेत. तर 8 पाकळ्या आता हे व्यवस्थित अशा पद्धतीने ह्या जोडून घ्यायच्या आहेत. किंवा तुम्ही काय करायचं इथं तुम्हाला जर जोडताना जर जमतच नसेल तर अजूनही तुम्ही इथं पिना वगैरे असं टक करून तुम्ही शिवू शकता. का तर कसं होतं, पिना लावला की अजिबातच हलत नाही. मला थोडंसं प्रॅक्टिस आहे त्यामुळे मी इथं करू शकते. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही पिन लावायचे आहे 2 ठिकाणी आणि पॉईंट जुळवून आणि मग पुन्हा शिलाई मारायची आहे, म्हणजे व्यवस्थित तुमचं पॉईंट निघून जातील. तर पाहू शकता इथं ह्या अशा पद्धतीने हे सगळे आपले सर्कल आता इथं जोडून झालेले आहेत. आणि धागे वगैरे कुठं काय राहिले असेल किंवा काय असेल तर ते लागलेच कटिंग करून टाकायचे आहे तिथं. तर पाहू शकता थोडासा आपल्याला जो जरासा त्याला असं पोट आणायचं होतं तर इथं ते आलेलं पण आहे अगदी व्यवस्थित. का तर आपण इथं शिलाई करताना अगदी व्यवस्थित त्याला केलेली आहे, त्यामुळे बरोबर त्याला थोडासा असा राऊंड शेप आलेला आहे. तर अशा पद्धतीने ह्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत वरती. आता ही एक बेस झालेला आहे पाकळीचा. असाच तुम्ही पाकळीचा आकार हा ठेवू शकता, परंतु हे दिसायला व्यवस्थित दिसत नाही, खाली फोल्ड पडतं, त्यामुळे अजून ह्याच्यामध्ये आपल्याला एक पाकळी तयार करायची आहे. तर असं आपण ही शिलाई झाल्यानंतर ना सगळ्या पाकळ्या व्यवस्थित उभ्या राहतात का किंवा कुठं अडकलेलं नाही का शिलाईमध्ये, हे जर जरासं तपासणी करून घ्यायची आहे आणि नंतर ना अशा पाकळ्या फोल्ड करायच्या आहेत अशा पद्धतीनं. आणि या फोल्ड करून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. किंवा तुम्ही नुसतं सुईनं तिथंच एक टाका जरी मारला तरीसुद्धा चालेल, परंतु मी शिलाई करणार आहे का तर मला पाकळ्या उभ्या करायच्या आहेत आणि वरून पण थोडंसं शिलाई किंवा चिकटवायचं आहे, म्हणजे अगदी ताटावर ठेवल्यावर असं कमळाच्या फुलासारखं दिसेल. तर या अशा पद्धतीनं बरोबर ह्याला पकडायचं आणि इथं सुद्धा तुम्ही पिन लावून शिवलसा तरीसुद्धा चालेल किंवा असंच तुम्ही शिवलसा तरी चालेल अंदाजाने. आता इथं तुम्हाला जर शिवायला इथं लक्षात आलं नसेल तर तुम्हाला पुढं जाऊन अजून आहे शेवटला मी दाखवत आहे की अजून एका पद्धतीने तुम्ही शिवू शकता की शिलाई तुमची वाकडी तिकडी होत असेल तर त्याच्यासाठी कसं करायचं आहे. तर तो तुम्ही इथं पाहू शकता अगदी छान अशी ही पाकळी तयार झालेली आहे. तर आता इथे ही एक पाकळी झालेली आहे तयार, तर दुसरी पाकळी कशी तयार करायची आहे इथं तुम्हाला दाखवतो. आपलं मध्ये मगाशी आपण पाकळी तयार करताना 6 इंचाचा आपण घेतला होता, पहिला फोल्ड केला होता इस्त्रीनं. तर आपण काय करायचं त्याचा मध्य 3, तर बरोबर असं व्यवस्थित जुळवून धरायचं आहे, कपडा न आकसता बरोबर त्याच्या मापानं असं जुळवून धरायचं आहे हातानं आणि खडूने खून करायचे आहे आणि तिथून पुढं शिलाई मारायची आहे शेवटपर्यंत. आणि जर अशा पद्धतीने तुम्हाला शिलाई येत नसेल तर शेवटला आहे की त्यावेळेला तुम्हाला तिथं सांगते की कसं करायचं आहे. तर अशा पद्धतीने ही शिलाई मारून घ्यायची आहे आणि शिलाई मारलेलं सगळ्यात छान राहील का तर अशा पाकळ्या सगळ्या उमललेल्या दिसतात. तुम्हाला पहिल्या स्लाइडमध्ये मी दाखवलेलं आहे त्यावेळेला तुम्हाला रुमाल दाखवताना लक्षात आलं असेल पाकळ्या पूर्णपणे उमललेल्या आहेत.
तर त्या कधीही खाली बसत नाही आहेत, का तर त्याच्यामध्ये आपण थोडासा कॅनव्हास पण घातलेला आहे आणि त्याला थोडासा राऊंड शेप दिल्यामुळे तो बसत नाहीत. तर मी तो पाहू शकताय 6चा 3 आहे मध्ये झालेला आहे आणि बरोबर जिथं झालेला आहे तिथं लूजही सोडायचं नाही आहे आणि टाईटही पकडायचं नाही की जेणेकरून खालचा कपडा आकसेल किंवा लूज वरचा कपडा लूज पडेल. तर अशा पद्धतीनं खुणा करायच्या आहेत आणि इथं शिवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी जवळजवळ सगळ्या आहेत त्या करून घेणार आहे आणि इथं थोडंसं मी पुढं स्पीड लावणार आहे, का तर कसं होईल सगळ्यात जर तुम्हाला असं हे करत बसेल तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही इथं पाकळ्या तुम्ही इथं जॉईंट करून घेऊ शकता. तर तुमच्या लक्षात आलं असेल की कशा पाकळ्या सेट करायच्या तर कशा हे करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी इथं सगळ्या पाकळ्या इथं मी शिवून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला समजलं नसेल तर थोडंसं व्हिडिओचा स्पीड तुम्ही कमी करून पाहिलात तरीसुद्धा चालेल. मी सुरुवातीला दाखवलेलंच आहे, तरी पण तुम्ही याच्यामध्ये अजून थोडंसं पाहून शिकू शकता. तर आता इथं हे कंप्लीट झालेलं आहे. तर आता शेवटला तुम्हाला दाखवते, तुम्हाला जर येत नसेल तर इथं तुम्हाला सांगते की कशा पद्धतीने करायचं. तर हे असं फोल्ड करायचं आहे बरोबर आणि जिथं सेंटर आपण केलेलं आहे तिथं खडून आखून घ्यायचं आहे आणि मध्य सेंटरपासून असं पट्टीनं आखून घ्यायचं आहे आणि जे आखलेली बाजू आहे ती वरती घ्यायची आणि त्या बरोबर त्या आखलेल्या ह्याच्यावर लाईनवर आपण शिलाई करायची आहे. तर असे सगळे पॉईंट व्यवस्थित जुळवून घेऊनच करायचं आहे, नाहीतर पॉईंट अजिबात चुकवू नका. पॉईंट आतल्या साईडला चुकला तर चालेल, परंतु बाहेरच्या साईडला पॉईंट चुकवू नका. तर हे सेम मगाशी दाखवलं त्याच पद्धतीने आहे, परंतु पट्टी नाकून करायचं आहे. तसंच तुम्ही आता इथे शेवटची एक राहिलेली आहे ही सुद्धा तुम्ही तशीच करू शकता. बरोबर सेंटर पकडायचा आहे कपडा हे करून आणि सेंटर कुठं येतोय पाहायचं आहे आणि तिथं हाताने असं व्यवस्थित हे करून खून करून घ्यायचे आहे. तर व्हिडिओ खरंच पूर्णपणे संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं काय आहे आणि कुठं स्टिच करायचं आहे की जेणेकरून त्या पाकळ्या उभ्या राहतील किंवा चिकटवायचं कुठं आहे. तुमच्याकडं जो ऑप्शन असेल तसा तुम्ही करू शकता. तर तुम्ही पाहू शकता याला पोट आल्यामुळं कसं छान असं हे झालेलं आहे, वरती उभा राहिलेलं आहे. तर आता इथं काय करायचं आहे, मध्ये बाटलीचं टोपण घ्यायचं आहे आणि त्याचं बाटलीच्या टोपणाचं बटन तयार करायचं आहे की जेणेकरून मध्ये लावायचं. आता आपण इथं काय होईल, बटन जर मोठं घेतलं तर काय होईल, त्या फुलाला सूट होणार नाही आहे आणि ते पातळ होणार आहे, असं त्याची हाईट वगैरे जास्त दिसणार नाही आहे. त्यामुळे मी इथं बाटलीचं टोपण घेतलेलं आहे आणि त्या बाटलीच्या टोपणाला जो आपल्याला कलर आवडतो तो तुम्ही इथं लावू शकता आणि त्या पद्धतीने इथं ते बटन बनवल्यासारखं बनवायचं आहे आणि हे इथं मध्ये चिकटवून घ्यायचं आहे. आणि त्यालाही काय करायचं आहे, त्याच्यावरती अजून जरासं मला मोकळं वाटतं म्हणून अजून रेड कलरचं मी एक बटन तयार केलेलं आहे आणि ते त्याच्यावरती चिकटवणार आहे.
तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही त्याला पूर्णपणे दोऱ्याने पॅक करून घ्यायचं आहे. जसं आपण कॉटनचे बटन बनवतो तसं पद्धतीने हे बॉटलच्या ह्याच्याला टोपणाला बनवायचं आहे आणि ते इथं मध्ये लावायचं आहे. तर आता आपण काय करायचं, हे लावायच्या अगोदर आपल्याला पाकळ्या चिकटवायच्या आहेत. तर पाकळ्या चिकटवण्यापेक्षा मी इथे चिकटवणार आहे, माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे शिलाई हाताने करत बसण्याजोगा. तर हाताने शिलाई करताना काय होतं, थोडासा वेळ जास्त जातो आणि ग्लूगननं काम पडदिशी होतं. आणि हे ग्लूगन असं आहे की हे एक वेळा चिकटवलं की निघत नाही, त्यामुळे मी तर ग्लूगननं पाकळ्या चिकटवून घेत आहे. आणि तुम्हाला जेवढ्या पाकळ्या ओपन पाहिजे आहे तिथंपर्यंत तुम्ही चिकटवू शकता, किंवा तुम्ही जेवढ्या जास्त फुललेला पाहिजे असलं तर जास्त चिकटवा, कमी पाहिजे असलं तर कमी चिकटवा, किंवा सुई किंवा दोऱ्यानं तुम्ही ते दोन्ही भागमध्ये पकडून तुम्ही शिलाई केली तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही इथं पाहू शकता की मी इथं पाकळ्या चिकटवून घेतलेल्या आहेत आणि बिलकुल कॉर्नर कॉर्नरनं चिकटवायच्या आहेत, म्हणजे असं पाकळ्या उमलल्यासारख्या बिलकुल उमलल्यासारख्या दिसतील आणि दिसायला खूप आणि छान आणि सुंदर असं दिसते. आता इथं व्यवस्थित सगळं आपण इथं चिकटवून घ्यायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आहे की फुल किती फुललेलं पाहिजे त्याच्यानुसारच तुम्ही पाकळ्या चिकटवायच्या आहेत. जर जास्त फुललेलं असेल तर अजून तुम्ही थोडंसं पुढं येऊन चिकटवले असाल तरीसुद्धा चालेल. आणि राहिले जेवढं आपलं काम फुललेलं काम तेवढं झालेलं आहे त्याच्यामध्ये मग पुन्हा शेवटला इथं बटन लावायचं आहे आणि वरती त्याला लावून एक छोटं बटन लावून घ्यायचं आहे. तर आता इथं काय करायचं, एवढं झाल्यानंतरही सुद्धा मला अजून थोडंसं वाटलं त्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी कमी आहे, तर आता इथं मी काय करणार आहे, समोसा लेस आहे ती थोडीशी लावून घेणार आहे. म्हणजे आपल्याला दोन्ही साईडने ज्यावेळेला रुमाल वापरायचा आहे त्यावेळेला दिसायला खूप छान आणि सुंदर दिसेल आणि दोन्हीकडूनही दिसायला चांगलं दिसेल, अट्रॅक्टिव्ह दिसेल, म्हणून मी इथं शेवटला इथं समोसा लेस लावून घेत आहे. तर समोसा लेस लावताना काय करायचं आहे, बिलकुल काटाकाटाने शिलाई चालवायची आहे ना, वेडीवाकडी चालवायची नाही आहे, का तर शिलाई आपली वरून दिसणार आहे, त्यामुळे एकदम काटाने शिलाई चालवायची आहे आणि त्यामुळं दिसायला छान सुंदर दिसेल, बारीक शिलाई करून चालवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं मी समोसा लेस लावून घेतलेले आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि तुम्हाला खरंच रुमाल कसा वाटला काय वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे की रुमाल कसा वाटला. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की नक्की लाईक करा, शेअर करा. रिटर्न सांगते का तर चॅनलला तुमची सपोर्टची गरज आहे. तुम्ही इथून मागं जसा सपोर्ट केला आहे तसाच इथून पुढेही सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची प्लीज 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 गरज आहे, तर नक्की सपोर्ट करा. धन्यवाद.